राज्यातील २९ महानगरपालिका निवडणुकीसाठी दाखल उमेदवारी अर्जांची आज छाननी होत आहे. महायुती आणि महाविकास आघाडीतील पक्ष काही ठिकाणी एकत्र तर काही ठिकाणी वेगळे लढत आहेत. त्यामुळे या निवडणुकीत तिरंगी किंवा बहुरंगी लढती होण्याची शक्यता आहे. महापालिका निवडणुकीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी पक्षानं महाविकास आघाडीला पाठिंबा दिला आहे. कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीसाठी महायुतीतून सन्मानजनक जागा न दिल्याचं सांगत जनसुराज्य पक्ष आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियानं आज स्वतंत्र आघाडी केल्याचं जाहीर केलं. दोन्ही पक्षांनी पूर्ण क्षमतेनं एकूण ३० उमेदवार रिंगणात उतरवले आहेत. दरम्यान, कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीत भाजपा महायुतीच्या विजयाचा आरंभ झाल्याची माहिती भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिली आहे. प्रभाग क्रमांक १८ मधून रेखा चौधरी आणि प्रभाग क्रमांक २६क मधून आसावरी केदार नवरे यांचा नगरसेविकापदी बिनविरोध विजय झाल्याचं त्यांनी सांगितलं. पनवेल महानगरपालिका प्रभाग क्रमांक १८ मधून नितीन पाटील यांची नगरसेवकपदी बिनविरोध निवड झाली आहे. महाविकास आघाडीला मोठा धक्का त्यामुळे बसलाय. धुळे महानगरपालिकेत उज्ज्वला भोसले आणि ज्योत्स्ना पाटील या दोन उमेदवारांनी बिनविरोध निवडून येत भाजपाचा विजयाचा नारळ फोडलाय. उमेदवारी अर्जांच्या छाननी प्रक्रियेत या दोन्ही उमेदवारांच्या समोर एकही प्रबळ आव्हान उरलं नसल्यानं प्रत्यक्ष मतदानापूर्वीच भाजपाच्या खात्यात २ जागा जमा झाल्या आहेत.